सद्गुरु कबीर साहेब शांती संदेश यात्रेला महाराष्ट्रातील धुळे येथून सुरुवात होत आहे. दिनांक 22 एप्रिल रोजी सद्गुरु कबीर साहेब शांती संदेश यात्रेचा प्रारंभ होईल. धुळ्यातील आग्रा रोडवरील महात्मा गांधी पुतळ्यापासून या संदेश यात्रेस प्रारंभ होईल, तर त्याचे समापन चाळीसगाव रोड येथील संत कबीर मंदिराच्या प्रांगणात होईल, अशी माहिती आयोजकांनी दिली. सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशनच्या मार्गदर्शनाखाली आयोजित ही यात्रा केवळ एक भौगोलिक बदल नाही, तर सद्गुरू कबीर साहेबांचे अमर संदेश सकल जीवांपर्यंत पोहोचवण्याचे एक अभियान आहे. दया आणि आतमपूजा या मूळ सिद्धांताला अनुसरून कबीर पंथाचे 16वे वंशज पंत श्री हुजूर उदित मुनी नाम साहेब यांच्या नेतृत्वात धुळे महानगरीत ही यात्रा निघणार आहे. तरी या यात्रेचा सर्व महानुभावांनी व धुळे जिल्ह्यातील भाविकांनी लाभ घ्यावा. ADV mission समिती, आमीन माता महिला मंडळ, सद्गुरू कबीर साहेब नवयुवक मंडळ तसेच सकल कबीर पंथ समाजाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
गोष्ट आहे, हा धर्माचा सद्गुरू कबीर साहेबांनी जीवाच्या कल्याणासाठी, आत्मशांतीसाठी जो मार्ग सांगितला, त्या मार्गाचा प्रचार प्रसार प्रत्येक जीवापर्यंत व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जीवापर्यंत मर्यादित नसून पशु, पक्षी आणि पर्यावरणाचे जे बी काही साधन आहेत त्यांचासुद्धा यामध्ये प्रसार प्रसार व्हायला पाहिजे. या दृष्टीने हा एक उपक्रम आमचे जे वंशगुरू साहेब आहेत, कारण की सद्गुरू कबीर साहेबांनी धर्मदासजी साहेबांना पंथाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांची भक्ती पाहून 42 वंशाचा आशीर्वाद दिला आणि या 42 वंशापैकी वर्तमान जे वंशगुरू आहेत आमचे 15वे वंशगुरू पंचश्री हुजूर प्रकाश मुन्नाथजी साहेब हे सध्या विराजमान आहेत आणि नवीन जे वंशाचार्य आहेत 16वे वंशगुरू परमपूज्य हुजूर उदित मुन्नामजी साहेब यांनी या कार्याला फार प्रभावी रीतीने प्रसारित करण्याचं कार्य आरंभ केलेलं आहे. आणि या माध्यमातून साहेबांचं असं मनोदय आहे की प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत हा संदेश साहेबांचा जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी पूर्ण भारत भ्रमणाचं प्लॅनिंग हे केलेलं आहे. त्यानुसार साहेबांचा एक प्रथम राजस्थानपासून सुरुवात झाली. राजस्थानचा जवळपास 25-30 दिवसाचा प्लॅनिंग आटोपल्याच्या नंतर मग साहेब महाकुंभमेळ्यामध्ये गेले, मेळ्यामध्ये सुद्धा गेले. त्या ठिकाणी सुद्धा साहेबांनी जे बी काही सनातन धर्माचे आचार्य साहेब होते त्यांच्यासोबत, संतांसोबत, महंतांसोबत चर्चा केली आणि नंतर गुजरातचा सुद्धा कार्यक्रम साहेबांचा आता आटोपलेला आहे आणि आटोपून लगेच आपल्या महाराष्ट्रामध्ये साहेब या आपल्या KDV मिशनच्या प्रचारासाठी येत आहे. तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा साहेबांचं जे प्रथम आगमन आहे ते 21 तारखेला इथे होणार आहे आणि 22 तारखेपासून धुळे जिल्ह्यामध्ये याचा प्रचार प्रसाराच्या कार्याला सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी साहेबांचा उद्देश एकच आहे की जीव दयावर आतमपूजा. जीवदया अर्थात तो कोणताही जीव असो, मानव असो, पशु असो, पक्षी असो, कोणताही प्राणी असो, त्या जीवाला कष्ट होऊ नये, त्यांच्यावर आपण दया दाखवली पाहिजे आणि हे जे आपले मानवी गुण आहे त्या मानवी गुणाचा विकास व्हायला पाहिजे. हा यामध्ये साहेबांचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. त्या कारण की साहेबांचं असं मानणं आहे की जीवदयाशिवाय दुसरा धर्म आपल्या जीवनामध्ये कोणताच नाही. ज्या जीवावर कोणी अत्याचार करत असेल, त्यावर गैरप्रकारचे काही अन्याय करत असेल, तर त्याचा या जीवामध्ये धर्माच्या कक्षेमध्ये ते येत नाही. त्यासाठी साहेबांनी हा एक साहेबांच्या अनेक साखीपैकी एक साखी फक्त घेतली आहे आणि त्या साखीमधला एकच पार्ट की जीव दयावर आत्मपूजा, इनसे और धर्म न दूजा, याशिवाय या जीवाच्या कल्याणासाठी दुसरा धर्म कोणताच नाही आहे. तर साहेबांचं तर आगमन जीवाच्या कल्याणासाठी झालेलं आहे. तर त्या माध्यमातून त्यांचा हा उपक्रम हा प्रत्येक जीवापर्यंत पोहोचायला पाहिजे. प्रत्येक मानवाने आपल्याला जो शारीरिक जे बी मानवाचं शरीर मिळालं आहे, मानवाप्रमाणे आपली चालचलन झाली पाहिजे, आपलं जीवन हे आदर्श बनवलं पाहिजे. हा त्या मागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे.
हा जो मिशन आहे सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशन, हेच KDV mission म्हणून हे जे आहे कार्य आता जे आमचे वंशगुरू नवोदय यात्राच्या मार्फत संपूर्ण भारत देशामध्ये हे उपक्रम होत आहे. त्यानुसार आता हे तिसऱ्या चरणमध्ये महाराष्ट्राची जी यात्रा आहे ही आता इथून धुळ्यापासून सुरुवात होते. याच्यानंतर नाशिक, मुंबई, पुणे, गोंदियापर्यंत ही यात्रा जाणार आहे. प्रथम भागामध्ये ही यात्रा होणार आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्राचा जर कार्यक्रम बघितला तर 90 दिवसाचा कार्यक्रम होते. त्याच्यापैकी आता अर्धा कार्यक्रम आता पार्ट 1मध्ये आम्ही इथे महाराष्ट्र KDV मिशनमार्फत आणि साहेबांच्या दयेनं इथे आम्ही राबवत आहे. त्याच्यानंतर सेकंड पार्टमध्ये विदर्भामध्ये सुद्धा ही यात्रा होणार आहे. त्याच्यानंतर बाकी प्रांत जे आहे पंजाब, UP, Madhya Pradesh, इतर प्रांतामध्ये पण सद्गुरू कबीर साहेबांची जे शिक्षण आहे, शिकवण आहे, जीवदया, आतमपूजा आणि प्रत्येकाने प्रत्येकाचा उद्धार कसा करावा आध्यात्मिक मार्गामध्ये येऊन, हेच ह्या मिशनमार्फत सांगण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य प्रतिनिधीच्या वतीने सद्गुरू धनी धर्मदास वंशावली नवोदय यात्रा याचं आगमन दिनांक 21 रोजी आपल्या धुळे शहरात आमचे 16वे वंशगुरू पंचश्री हुजूर उदित मुनीनाम साहेब हे आपल्या धुळे महानगरीत येत आहेत. दिनांक 22 रोजी आपल्या यात्रेची सुरुवात आपल्या आग्रा रोड गांधी पुतळे येथून होऊन त्याचं समापन चाळीसगाव रोड धुळे येथील सद्गुरू कबीर मंदिर या प्रांगणात होणार आहे. या प्रांगणामध्येच या सद्गुरू कबीर नवोदय यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेची शोभायात्रेचं समापन इथे होऊन त्या पश्चात आशीर्वचन आमचे पंचश्री हुजूर नवोदित वंशाचार्य यांच्या माध्यमातून होणार आहे. साधू संतांचे देखील आशीर्वचन त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तत्पश्चात उपस्थित सर्व भाविक भक्तांसाठी भोजन भंडाऱ्याचं देखील आयोजन आम्ही करण्यात आलेलं आहे. या कार्यासाठी आपण सर्वांनी, सर्व महानुभावांनी या कार्याचा अवश्य लाभ घ्यावा अशी आमच्या KDV mission Maharashtra राज्य समिती व धुळे जिल्ह्याच्या वतीने आपल्या सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देत आहोत. सप्रेम साहेब बंदगी.